मी माफी मागतोय असा त्यांनी अर्थ घेतला. मी त्यांची माफी मागण्यासाठी नव्हे तर त्यांची मदत करण्यासाठी गेलो होतो. दीड वर्षात कोल्हापुरात सद्भावना रॅली काढण्याचा प्रसंग यायला नको होता. समतेचे वातावरण बिघडवण्याचे काम या ठिकाणी सुरू आहे. दंगल निश्चितच थांबवता आली असती, मात्र त्यांनी दंगल थांबवली नाही म्हणून तर हे घडलं. वेगवेगळ्या व्यक्तीच्या दोन भूमिका राहू शकतात. मी माझी भूमिका स्पष्ट केली आहे.
दीड वर्षात दुसऱ्यांदा सद्भावना रॅली काढण्याचा हा प्रसंग इथं कोल्हापुरात आला आहे. हा यायला नको होता, पण तो आला आहे आणि याच्यावरूनच आपल्याला लक्षात येतं आहे की इथलं वातावरण जे समतेचं वातावरण आहे, सगळ्यांना एकत्र ठेवण्याचं वातावरण आहे, हे मुद्दामून बिघडवायचा प्रयत्न निश्चित चालू आहे. ढोंगी पदाचं का प्रश्न येतच नाही. मदत म्हणजे मदतच आहे, कमी आहे किंवा जास्त आहे, पण मनापासून जेव्हा वाटते आपल्याला मदत करावी तेव्हा आपण जाऊन मदत करतोय. दंगल निश्चित थांबवता आली असती, त्यात काही प्रश्नच नाही आहे आणि था त्यांनी थांबवली नाही म्हणून हे घडलं. दोन भूमिका वेगवेगळ्या व्यक्तींची राहू शकते आहे आणि माझी भूमिका आहे ती मी स्पष्ट केली आहे. तो चुकी चुकीचा आहे. त्यावेळेस काय होतं, मी तो व्हिडिओ प परत एकदा बघितला, तिथं काय चालू होतं, सगळ्या बायकांचं आणि पुरुषांचं जोरजोरात बोलणं चालू होतं, ऐकू येत नव्हतं काही. तेव्हा मी बरोबर ऐकण्याच्या दृष्टिकोनातून जरासं असं केलं, हात वर केले. हा असा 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 त्यांनी अर अर्थ घेतला.
आरोप आणि व्हिडिओ व्हायरल केला.
आपण त्यांची माफी मारण्या मागण्यासाठी गेलो होतो, आपण त्यांना मदत करण्यासाठी गेलो होतो. मी असा ऐकतोय की त्यांनी इथं येणार नाही म्हणून असं कळवलं आहे.